नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जुनी पेन्शन योजना, सुधारित वेतन, निवृत्तीचे वय 60 वर्ष, गटविमा, बक्षी समिती खंड 2मधील धोरण तसेच आगाऊ वेतनवाढ इत्यादी प्रमुख 22 मागण्यासाठी महासंघ संपाच्या रिंगणात उतरले आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून सहभाग घेण्यात आला असून त्यांच्या प्रमुख मागण्या दिनांक 1 मार्च 2024 रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनात आश्वासित केल्याप्रमाणे जुन्या पेन्शनबाबत तातडीने शासन आदेश जारी करण्यात यावा. तसेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात अधिसूचना केलेल्या पदावरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतच्या कार्यवाहीचा विभागवार आढावा घेण्याच्या सूचना तातडीने कराव्यात. तसेच राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभांच्या 10, 20 व 30 वर्ष सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतनश्रेणी म्हणजे PB 3 रुपये 5,400ची मर्यादा काढण्यात यावी. शासन सुद्धीपत्रक दिनांक 21 फेब्रुवारी 2024मध्ये नमूद निवडसूची तयार करून फक्त 25% पदांना वरिष्ठ वेतनश्रेणी न देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्र सरकारप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या पदाचे वेतन लाभ द्यावेत. सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य 25 राज्याप्रमाणे 60 वर्ष करण्यात यावे. राज्यातील विविध खात्यामध्ये रिक्त असलेली सुमारे 3 लाख पदे विहित मार्गानेच भरण्यात यावे. रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यास अधिकारी महासंघाचा विरोध आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक हेळसांड थांबवण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम 2021ची अधिसूचना लागू करण्यात यावी. सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये 14 लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये 25 लाख रुपये इतकी करण्यात यावी. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्ष करण्यात यावे. त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गट विमा हप्त्यामध्ये तसेच विमा रकमेमध्ये 7व्या वेतन आयोगाशी सुसंगत सुधारणा करण्यात यावी. तसेच राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्यात यावी. सन 2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना केंद्राप्रमाणे प्रथम वेतन निश्चिती करून व नंतर सातव्या वेतन आयोगामध्ये त्यांची वेतन निश्चिती करण्यात यावी. बक्षीस समिती खंड 2मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणावेत. प्रशासकीय कामाबद्दल आगाऊ वेतनवाढ देण्याविषयी वर्ष 2006 ते 2008 या कालावधीतील आदेशांच्या अंमलबजावणी करताना संबंधितांची सहाव्या वेतन आयोगानुसारच वेतन निश्चिती करण्यात यावी. अशा प्रकारच्या एकूण 22 मागण्याकरिता महासंघाकडून बेमुदत संपामध्ये सहभाग घेण्यात आला आहे. या संदर्भात राजपत्रित अधिकारी महासंघाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला मागण्यांचे प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर मागणीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.